पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
आमच्यासाठी काय कमावून ठेवलेस, आम्हाला कायम दारिद्र्यातच ठेवलं आहेस, या शब्दातून पेटलेल्या वादाने तासगावात एकाने जन्मदात्याचा बळी घेतला आहे. पैशाच्या वादामुळे मुलाने केलेल्या अमानुष मारहाणीत 65 वर्षीय वडिलांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना तासगावातील कांबळेवाडी येथे घडली आहे. या प्रकरणी तासगाव पोलिसांनी मुलाला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुधाकर तुकाराम कांबळे, वय वर्ष 65, राहणार कांबळेवाडी, तासगाव, जिल्हा सांगली यांना त्यांचा मुलगा सचिन सुधाकर कांबळे, वय वर्ष 45 याने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. ही मारहाण इतकी गंभीर होती की त्यात सुधाकर कांबळे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी मयत सुधाकर कांबळे यांच्या पत्नी सुनीता अशोक कांबळे यांनी तासगाव पोलिसात फिर्याद दिली आहे. मयत सुधाकर कांबळे हे पत्नी आणि मुलगा सचिन यांच्यासोबत कांबळेवाडीत राहत होते. त्यांची आर्थिक परिस्थिती हालाकीची होती. या गरिबीवरून मुलगा सचिन नेहमी वडिलांशी वाद घालायचा. रविवारी 27 जुलै रोजी सचिनने याच कारणावरून 65 वर्षीय वडिलांना दिवसभर लाथाबुक्क्यांनी गाल, कान आणि शरीरावर अनेक ठिकाणी ठोसे मारत मारहाण केली. सोमवारी 28 जुलै सकाळी सुधाकर कांबळे यांची पत्नी त्यांना उठवण्यासाठी गेली असता सुधाकर निश्चित पडलेले दिसले. त्यांनी तातडीने शेजारी पाजाऱ्यांना मदतीसाठी हाका मारल्या. सकाळी सुधाकर कांबळे यांचे मेहुणे कुमार मल्लप्पा मागडे यांनी 112ला 12 या पोलीस मदत क्रमांकावर फोन करून सुधाकर कांबळे यांचा गळा दाबून खून झाल्याची माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच तासगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला. घटनास्थळावरील प्राथमिक माहितीनुसार पोलिसांनी संशयित सचिन कांबळे याला ताब्यात घेतले. मृत सुधाकर कांबळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला होता. शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालातून सचिन कांबळेंनी केलेल्या मारहाणीमुळे वडिलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. यानंतर तासगाव पोलिसांनी संशयित सचिन सुधाकर कांबळे यास खुनाच्या आरोपाखाली ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.